AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
गोठ्यावर वीज पडून चार गायी, दोन वासरे जळून खाक. मुदखेड तालुक्यातील मौजे डोंगरगाव येथील शेतकऱ्याच्या शेतातील गोठ्यावर वीज कोसळून चार गायी, दोन वासरे दगावल्याची दुर्दैवी घटना घडली असून या शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दिनांक सात सप्टेंबर रविवार रोजी रात्री साडेआठच्या सुमारास अचानक रिमझिम पाऊस सुरू झाला. या पावसात डोंगरगाव येथील शेतकरी किशनराव व्यवहारे, शेती गट क्रमांक एकशे बावन्न यांच्या शेतातील गोठ्यावर वीज कोसळली. यात चार गायी आणि दोन वासरे दगावली आहेत. या घटनेनंतर संपूर्ण गोठा जळून खाक झालाय. या घटनेनंतर बारड परिसरातील अनेक पक्षाचे पदाधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी, शेतकरी यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. शेतकरी किशनराव व्यवहारे यांच्या शेतातील गोठ्यावर झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल हळहळ व्यक्त होत आहे. सदरील घटना घडल्यानंतर तहसीलदार आनंद देऊळगावकर यांना माहिती देण्यात आली असून दिनांक आठ सप्टेंबर रोजी घटनास्थळाचा प्रशासनाकडून पंचनामा करण्यात येईल अशी माहिती त्यांच्याकडून देण्यात आली आहे. अक्षराज मीडियासाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.